नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फुगा बाही डिजाईन आणि अगदी तीही एकदम सोप्या पद्धतीनं जर कपडा कमी पडत असेल तर कशी फुगा बाही करायची तर इथं आपण पाहणार आहोत. तर आपण इथं काय केलेलं आहे, जे आपल्याला फुगा बाहीसाठी कपडा लागणार आहे तो इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर इथं कटिंग कसं करायचं तुम्हाला सांगते. जे आपली बेसिक बाही आहे तर जी बेसिक बाही आहे ते कटिंग आपलं शिलाईचं मार्जिन आणि प्लस बाहीची रुंदी अशा पद्धतीनं आपण इथं घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये 4 इंच घ्यायचं आहे. आणि उंचीमध्ये बाही उंचीमध्ये काय करायचं आहे, आपली जी मेन बाही उंची आहे त्याच्यामधनं लेस वजा करायची आहे आणि जे काय राहिलेलं आहे त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही फुग्यासाठी घेऊ शकताय, तुम्ही 3 इंच घेऊ शकताय, जर फुगा जास्त पाहिजे असेल तर 3.5 इंचसुद्धा घेऊ शकताय. तर या अशा पद्धतीनं बाही घ्यायची आणि बेसिक बाही आहे तेच कटिंग करायचं आणि त्याला मागचा पुढचा भाग काही कटिंग करायचा नाही, एकसारखाच करायचा आहे. आणि लेसचं आपण काय करायचं आहे, आपली बाही रुंदी पुढं किती आहे त्याच्या हिशोबाने आपण घ्यायची आहे आणि प्लस त्याच्यामध्ये शिलाईचं मार्जिन घ्यायचं आहे. आणि आपण मगाशी बाही उंचीमधून लेस मायनस केलेली आहे, तर तुम्ही लेसची पण जी उंची आहे ती मायनस करा आणि शिलाईचं त्याच्यामध्ये ॲड करा, नाहीतर कसं होईल बाही कमी पडण्याची शक्यता आहे. तर आपण इथं काय करायचं आहे, बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटर काढून झाला की काय करायचं आहे, इथं आपण इथं चुन्या द्यायच्या आहेत. तर चुन्या देताना काय करायचं, बारीक बारीक प्लेट्स द्यायच्या आहेत इथं. तर या प्लेट्स देताना काय करायचं, इथं आपण आधी लेसचं जे हे आहे आपलं पुढलं बाहीचं रुंदीचं, तर त्याचा जो सेंटर आहे तो किती निघतोय त्याच्या हिशोबाने आपण इथं सेंटर घ्यायचा आहे. तुम्ही मध्ये सेंटरपासून घेतला असता तरी चालेल किंवा इकडून इकडे घेतला असता तरीसुद्धा चालेल. तर जर बाहीच्या साईडूनच घेतलेला सगळ्यात चांगला आहे आणि त्याच्यामध्ये प्लस आपल्याला मायनस 1 इंच करायचं आहे, म्हणजे आपलं बरोबर आपले जे बाहीचं आहे फुगा बाही ती बरोबर होऊन जाईल. तर आपण जिथं खून केलेलं आहे त्याच्या इकडंच पुढं मायनस करायचं म्हटलं तर ते इकडल्या साईडला करायचं आहे आणि आपल्याला काय करायचं तर टिपा द्यायच्या आहेत तिथून. तर इथं मी खून करून दाखवते. अशा पद्धतीनं आपण हे करायचं आहे. हे कसं आहे की जे आपली बाही रुंदी पुढं आहे तर त्या रुंदीच्या बरोबर निम्म करायचं आहे, शिलाई मार्जिनसहित निम्म करायचं आहे आणि निम्म झाल्यानंतरनं पण त्याच्यामध्ये अजून 1 इंच मायनस करायचं आहे. मग राहिलेलं आहे त्याच्यामध्ये प्लेट्स टाकायचे आहेत, का तर आपण ज्या प्लेट्स टाकणार आहोत त्या बरोबर त्या ह्याच्यामध्ये बरोबर मापामध्ये येऊन जातील. तर इथं बारीक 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 प्लेट्स द्यायच्या आहेत. तुम्ही कसे तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्लेट्स देऊ शकता, परंतु बारीक प्लेट्स दिलेल्याच फुगाबाहीला छान दिसतात. तर त्याच्यासाठी आपण इथं बारीक बारीक प्लेट द्यायच्या आहेत.
आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार मध्य सेंटरला दोन्हीकडून एका साईडला तोंड करून प्लेट्स दिल्या तरी चालतील किंवा निम्म्या एका साईडला निम्म्या एका साईडला असं तुम्ही केलं असं समोरासमोर प्लेट्स दिल्या असं तरीसुद्धा चालतील, कसंही तुमच्याही पद्धतीनं, परंतु बारीक प्लेट्स द्या की जेणेकरून फुगा बाही आहे ही छान दिसेल. तर हे प्लेट्स दिल्यावर हा बाहीचा आकार हा असा होतो. तर आपण ह्याचा सेंटर बरोबर करायचा आहे आणि हा सेंटर आणि आपलं जे बाहीचं जे आपण पुढं रुंदी घेतलेली आहे ते आणि ही जुळली पाहिजे की जेणेकरून लेसमध्ये आपल्याला ही बाही लावताना आपल्याला कमी पडायला नको किंवा जास्त व्हायला नको. जास्त झाली तर आपल्याला फुगा कमी होऊन जाईल. तर हे आता माप माझं बरोबर झालेलं आहे. तर अशा पद्धतीनंच मी इथं दुसरी बाही पण तयार करून घेत आहे. तर इथं ह्याला अस्तर लावलेलं नाही आणि अगदी कमी कपड्यामध्येच बनते. तर इथं आता सेंटरपासून आपलं किती आहे तर ते मगाशी माप माझ्या लक्षात होतं, त्याच हिशोबाने मी इथं माप टाकलेलं आहे. प्लस ह्याच्यामध्ये 1 इंच केलेलं आहे. तर तुम्ही मगाशी बघितलं त्याचा हाफ करून तुम्ही मायनस 1 इंच केलं असतं तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने केलं असतं तरीसुद्धा चालेल. शेवटी तुमची चॉईस आहे तुम्ही कसं करायचं आहे. परंतु माझ्या मते तर तुम्ही बाहेर रुंदी आहे तिचा हाफ करून 1 इंच मायनस केलं असता तर सगळ्यात चांगलं राहील, म्हणजे तुम्हाला काम करतानाही व्यवस्थित होईल आणि हे लक्षात हे राहण्याजोगं आहे अगदी पडदिशी. तर जसं पहिली बाही जशी तयार केली तसेच मी आता दुसऱ्याही बाहीला प्लेट्स टाकून इथं घेत आहे. तर आणि खूप छान आणि सुंदर अशी बाही डिझाईन तयार होते. तर तुम्ही अवश्य अशा पद्धतीनं तुम्ही बाही करू शकता. का तर कसं होतं, आपण बाहीचा कपडा कटिंग केलेला असतो परंतु अस्तर एक एक वेळेला काय होतं की खूप कमी पडतं आणि अस्तर लावल्यानंतर फुगा बाही आहे ते एवढी अशी चांगली दिसत पण नाही. परंतु एक एक वेळेला काय होतं, कपडा आपला एवढा हलका असतो की त्याला अस्तर लावल्याशिवाय पर्याय पण नसतो. तर ह्याचा पीसचा कपडा असा आहे की एवढा असा हलका नाही आहे की जेणेकरून तिथं मला अस्तर लावलंच पाहिजे, त्यामुळे बिना मी अस्तरचं करत काम आहे. तर ह्याचीही आपण रुंदी चेक करायची आहे की जेणेकरून आपलं बरोबर ज्या वेळेला आपण लेसमध्ये लावू तर त्यावेळेला अगदी बरोबर मॅच झालं पाहिजे. तर हा अस्तरचा जो कपडा आहे तो फक्त लेस पुरताच काढायचा आहे. जे आपण लेसची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे पिसामध्ये तर त्याच हिशोबाने घ्यायचा आहे आणि आपल्याला शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्राचं थोडंसं अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण इथं मेन कपडा आणि अस्तर आहे ते असं जॉईन करून घ्यायचं आहे. पुढली बाजू आहे ही आणि जी पाठीमागली बाजू आहे ती आपण ओपन ठेवायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही बनवून पाहू शकता. आणि अगदी याला कपडा कमी लागतो, कपडा जास्त लागत नाही आहे. आणि ज्या वेळेला बिना अस्तरचा आपण ब्लाऊज फुगा बाही करतो त्यावेळेला अगदी छान आणि सुंदर बनते. का तर ते अगदी त्याच्यामध्ये अस्तर वगैरे काय नसतं, दिसायला ते थोडंसं असं नाजूक वगैरे दिसतं. जर अस्तर लावलं तर थोडासा कपडा रफ दिसतो.
तर फुगा बाही लावताना शक्यतो करून तुम्ही अस्तर स्किपच करा, म्हणजे न लावलेलं चांगलं आहे माझ्या मते. फक्त तुम्ही इथं पुढं बाहीला लावू शकता, का तर हे अंडरग्राऊंड शिलाई सगळी ह्याच्यामध्ये जाते, शिलाई कुठेही दिसत नाही, त्याच्यासाठी हे तुम्ही हे एवढं अस्तर लावू शकता, म्हणजे आतूनही तुमचं कुठेही कपडा वगैरे धागा वगैरे कुठूनही काहीही दिसणार नाही. अगदी फिनिशिंग ब्लाऊजला एक नंबर येतं. तर ह्या अशा पद्धतीनं आपण इथं लेस अस्तरला अटॅच करून घ्यायचे आहे. जसे आता हे एक सेम पहिलं जसं अटॅच केलेलं आहे तसंच आता तुम्ही इथं दुसरंही त्या पद्धतीनेच अटॅच करून घ्यायचं आहे. जसं मी इथं दाखवत आहे हातानं थोडंसं आपण फिनिशिंग द्यायचं आहे की जेणेकरून आतल्या साईडला मला दाबटीप द्यायची काही गरज नाही आहे, का तर हा कपडा काय एवढा हलका नाही आहे, कपडा भारीतला आहे, त्यामुळे दाबटीप द्यायची काही गरज नाही. का तर एक एक वेळेला काय होतं, काटाचे साडे असतात त्यावेळेला आत आपण दाबटीप देतो, त्याबरोबर ती लेसला घोळ पडतो आणि तो लेसला घोळ पडू नये ह्याच्यासाठी आत दाबटीप द्यायची नाही. वरून जी दाबटीप द्यायची आहे ते आपण त्या डिझाईनमधून चालवायची आहे, जेणेकरून ती दिसलीही नाही पाहिजे आणि व्यवस्थित फिनिशिंग पण दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने ते दाबटीप द्यायचे आहे, म्हणून मी आतल्या साईडला दाबटीप देत नाही आहे. तर आता इथं आपलं हे मेन दोन्ही कपडे जोडून झालेले आहे. तर आता हे एक्स्ट्रा वगैरे काय जर कपडा वगैरे मार्जिन जर राहिला असेल तर ते कट करून टाकायचं आहे की जेणेकरून आपल्याला बाही जोडताना अगदी व्यवस्थित बाही जोडता यावी म्हणून. तर हा माझा फायनल हे टचअप इथं आहे चालू आता. तर ह्या अशा पद्धतीने हे दुसऱ्याही बाहीचं करून घ्यायचं आहे. का तर कसं होतं, बाही लावताना इकडं तिकडं तिरका कपडा जर असेल तर बाही व्यवस्थित जॉईन होऊ शकत नाही. तर इथं दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही कपडा आहे तो कट करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येतं. आपण काय करतो, कंटाळा करतो आणि त्याच्यामध्ये फिनिशिंग आपलं बिघडतं ब्लाऊजचं. तर आता इथं आपले दोन्हीही तयार झालेले आहे. तर आता याला काय करायचं, फुगा बाही ते आपल्याला जॉईन करायचे आहे. तर जॉईन करताना काय करायचं आहे, इथं तुम्ही अस्तरचं जी बाजू आहे तर ती सरळ बाजू करायची आहे आणि जी बाहीचे फुगा बाहीचे जो वरचा आहे कपडा तो उलट्या साईडनं ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित इथं केल्यानंतर ना सरळ होऊन जाईल. आणि जे शिलाईचा जो आपला जो वरती कपडा दिसणार आहे तो आतल्या साईडला झाकून जाईल. तर आता इथं काय करायचं, इथं मात्र दापटीप द्यायची आहे, का तर हे कसं होतं, दापटीप दिल्याशिवाय त्याला फिनिशिंग येत नाही. का तर ह्या किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवल्याशिवाय फिनिशिंग येत नाही ब्लाऊजला. आणि कुठं दापटीप दिली पाहिजे हे लक्षात आलं पाहिजे.
आता हेच बाजू सरळ करायची आहे आणि आता हे वरून सरळ बाजूनं आपण इथं वरून टिप द्यायची आहे आणि ही टिप देताना सुद्धा अगदी काळजीपूर्वक द्यायची आहे की इथं आपण जॉईंट केलेला आहे असं दिसलाही नाही पाहिजे, म्हणून ते डिझाईनमधून आपण हा शिलाई चालवायची आहे. तर आता एवढं सगळं हे काम झालं, हे एका बाहीचं झालेलं आहे. अजून आपलं बाकीचं काम बाकी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने ते होऊन जाते. बाही डिजाईन पद्धत ही तुम्ही करून पाहू शकता आणि कुठेही तुमचा कपडा वगैरे काहीही बाहेर दिसत नाही. तर सेम जसं पहिल्या पद्धतीमध्ये बाहीमध्ये पहिली पद्धत जशी वापरली त्याच पद्धतीने मी दुसरी बाही करताना तीच पद्धत वापरत आहे आणि बाही इथं आपलं ही आता जॉईंट झालेली आहे. तर ह्याच्यावरती तुम्हाला जर समजा इथं डिझाईन जर नसेल साडीची तर तुम्ही इथं लेस लावू शकता किंवा जर डिझाईन असेल तर काही गरज नाही आहे. शेवटी तुमच्या कस्टमरला कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही तिथं द्यायचं आहे. आणि इथं आता वरती राहिलेल्या कपड्यामध्ये आपण इथं फुगा करून घ्यायचा आहे. तर फुग्यासाठी आपण जे 4 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ते आणि त्याच्यामध्ये प्लस 1 इंच म्हणजे असं टोटली 5 इंचाच्या बाहीचा फुगा इथं आपण करून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकता किती छान असा फुगा तयार झालेला आहे. सेम तसाच दुसऱ्या बाहीलाही आपण करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी इथं दाखवते, सेंटरपासून इथं 5 इंच करायचं आहे आणि त्या साईडला 5 इंच करायचं आहे, म्हणजे टोटली 10 इंचाच्या आपण प्लेट्स इथं देणार आहोत. का तर आपण ज्या वेळेला बाही कटिंग करतो त्यावेळेला जे आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे बाहेर रुंदी समजा टोटली शिलाई सकट जर 8 असेल तर 8 आणि 4 12, टोटली असं 12 इंच घ्यायचं आहे आणि 12 इंच रुंदी घ्यायची आहे बाहीची. आणि ज्यावेळेला आपण इथं वरती फुगा करायचा आहे तर त्यावेळेला आपण 4 इंच जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते 4 आणि 4 8 होतं आणि इकडल्या इकडला 1-1 इंच असं 10 इंच असं टोटली तुम्ही 10 इंचाच्या प्लेट्स तुम्ही द्यायच्या आहेत. तर काय करायचं आहे तर बाहीचा सेंटर मगाशी दाखवलेला होता तिथे सेंटरपासून 5 इंच पुढे आणि 5 इंच पाठीमागं अशा पद्धतीनं आपण इथं प्लेट्स द्यायचे आहेत. का तर आपण जेवढा एक्स्ट्रा कपडा जेवढा घेतो तेवढा इथं जिरवणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचं बाही मापामध्ये बसत नाही. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला फुगा बाही ही तयार झालेली आहे. तर आता इथं आपण एक वेळा चेक करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये कसं मागचा पुढचा भाग असा काही नसतो, दोन्ही भाग सेम असतात फुगा बाहीमध्ये. त्यामुळे मुंड्याचाच आकार फक्त मागचा आणि पुढचा द्यायचा आहे, परंतु बाहीला मागचा आणि पुढचा आकार द्यायचा नाही. आपण एक वेळा असं चेक करून घ्यायचं आहे की बाही ह्याच्यामध्ये बरोबर येते का, बरोबर सेंटरला बसते का, किंवा जर बसत नसेल एकत्र एखादी चुनी वगैरे जर द्यावी लागत असेल तर द्यायची आहे. तर इथं माझी बरोबर मापात बसत आहे, तर मी इथं आता ह्याला म्हणजे ब्लाऊजला जोडून घेत आहे स्लीव्स.
तर आपण जसं बेसिक ब्लाऊजला बाही जशी जोडून घेतो त्याच पद्धतीने इथंही जोडून घ्यायची आहे. तर जोडून घेताना प्लेट्स वगैरे आपण ज्या बारीक बारीक दिलेल्या आहेत तर त्याच्यावरती काळजीनं मशीन चालवायचं आहे की प्लेट्स इकडं तिकडं अशा होऊन एकाखाली एक किंवा एक एक वेळेला दबल्या जातात, नवीन नवीन असतात त्यावेळेला, तर त्या दबल्या जाऊ नये त्याच्यासाठी थोडंसं बघूनच शिलाईचं काम करायचं आहे. तर इथं मला 2 प्लेट्स द्याव्या लागत आहेत, तर मी इथं 2 प्लेट्स आहेत त्या देऊन मी इथं पुढचं काम आहे ते कंप्लीट इथं करत आहे. आणि सेम आपण बाहीला असं ब्लाऊजला बाही जसं जोडतो त्या पद्धतीनेच इथं बाही जोडून घ्यायची आहे. आणि लागलीच याला आपण काय करायचं आहे, डबल टिप मारून मोकळं व्हायचं आहे आणि ओव्हरलॉकही करून घ्यायचं आहे की ओव्हरलॉक केल्यामुळं कसं होतं बाहीला फिनिशिंग पण खूप छान येतं. तुम्ही पाहू शकता किती छान अशी बाही तयार झालेली आहे. तर व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे पुढं पहा, तुम्हाला पुढं दिसेल की बाही तयार झाल्यानंतर किती छान बाही तयार होते. आणि सुरुवातीलाही मी तुम्हाला दाखवलेलं आहे की बाही किती छान पद्धतीने तयार झालेली आहे. तर फुगा बाही करण्याची खूप छान पद्धत आहे आणि कमी कपड्यामध्ये तयार होते. अस्तरचाही थोडासा खर्च वाचतो म्हटलं असं तरी चालेल, कमी अस्तरमध्ये हे काम होऊन जातं. सेम जशी बाही पहिली जोडलेली आहे तशीच दुसरी बाही इथं जोडून घ्यायची आहे. तर इथेही डबल टिप मारून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकताय की किती छान अशी ही दुसरी बाही तयार झालेली आहे. तर ह्याला लागलंच फिनिशिंग करून घ्यायचं आहे, फिटिंग करून घ्यायचं आहे आणि फिटिंग करून झाल्यानंतर ना फायनल लुक मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आणि बाही डिजाईन कशी वाटली. तर अगदी छान आणि सोप्या पद्धतीने बाही डिजाईन इथं तुम्हाला करून दाखवलेले आहे. तर इथं फायनल इथं आपलं फिटिंग हे चालू आहे. तर अशा पद्धतीने ही फिटिंग इथं करून घ्यायचं आहे आणि याला ओव्हरलॉक करून घ्यायचं. तुमच्याकडे ओव्हरलॉकचं मशीन असेल तर ओव्हरलॉक करू शकता, नसेल तर नाही केलं तरीसुद्धा चालेल. तर या अशा पद्धतीनं ब्लाऊज हे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान बाही डिजाईन तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं लेसही लावू शकता.